नगर भागात समाज मंदिराच्या बांधकामात निकृष्ट दर्जाच्या साहित्याचा वापर, रहिवाशांचा आरोप. समाज मंदिराचे बांधकाम त्वरित थांबविण्याची शेगाव नगरपालिकेकडे निवेदनाद्वारे मागणी. शेगाव प्रतिनिधी. शेगाव शहरातील इंदिरानगर भागात सुरू असलेल्या समाज मंदिराच्या बांधकामात मोठ्या प्रमाणात निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरण्यात येत असल्याचा गंभीर आरोप परिसरातील नागरिकांनी केला आहे. या बांधकामाचे काम तत्काळ थांबविण्याची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात एक निवेदन शेगाव नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांना देण्यात आले असून स्थानिकांमध्ये तीव्र नाराजीचा सूर उमटत आहे. प्राप्त माहितीनुसार इंदिरानगर भागात समाज मंदिराचे बांधकाम सुरू आहे, परंतु या कामात वापरले जात असलेले सिमेंट, लोखंड, वाळू व इतर साहित्य निकृष्ट दर्जाचे असून कामाच्या गुणवत्तेवर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. नागरिकांनी सांगितले की बांधकामाच्या ठिकाणी निकषांचे व शासकीय नियमांचे सर्रास उल्लंघन होत असून ठेकेदार व संबंधित विभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. या संदर्भात आकाश प्रभाकर सुरवाडे, प्रशांत खंडारे, मनोज विजय वानखडे, श्रीकृष्ण नारायण गावंडे, मयूर जीवन हिवराळे, शेषराव नामदेव आटकर, करण शुक्ला, तिलक छापरवाल, सागर भीमराव शेगोकार, विकी अग्रवाल, लक्ष्मण रमेश नागरे, पवन नामदेव आखरे, अनिल नागोराव आटकर आदींनी एकत्र येत शेगाव नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिले. समाज मंदिराचे बांधकाम जर असेच निकृष्ट साहित्य वापरून सुरू राहिले तर भविष्यात संरचनेच्या स्थैर्यावर प्रश्न निर्माण होऊ शकतो, नागरिकांचे जीवन धोक्यात येण्याची शक्यता आहे, असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे.
मी आकाश प्रभाकर सुरवाडे, इंदिरानगर येथील रहिवासी असून इंदिरानगरमध्ये जे काम चालू आहे समाज मंदिराचे, त्या कामाबद्दल CO मॅडमना सांगू इच्छितो की आपल्या नगर परिषदमार्फत जे काम चालू आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचे काम सुरू आहे. सदरचे काम हे हलगर्जीपणामुळे करण्यात येत आहे. या कामामध्ये थोडीफार चौकशीची गरज आहे. तर मी मॅडमला विनंती करतो की या कामामध्ये आपण चौकशी करावी की हे काम निकृष्ट दर्जाचे होत आहे की चांगल्या दर्जाचे होत आहे, याची पाहणी करावी. जर या पाहणीमध्ये जर कोणी दोषी आढळत असेल तर त्यांच्यावर कारवाई करावी, अशी मागणी मी CO मॅडमना करू इच्छितो.